ज्योतिषशास्त्रात माणसांच्या प्रत्येक समस्येवर उपाय सांगितले आहेत. या उपायांमुळे ग्रहांशी संबंधित समस्याही सहज दूर होतात. व्यक्तींच्या कुंडलीतील शुक्र ग्रह त्यांच्या आर्थिक स्थितीबद्दल सांगतो. शुक्र हा संपत्ती आणि भौतिक सुखसुविधांचा स्वामी मानला जातो. शुक्राचा म्हणजेच व्हेनसचा आशीर्वाद कायम राहिला तर त्या व्यक्तीला कधीच कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत नाही. या उलट जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीतील शुक्र कमजोर असेल तर त्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. शास्त्रानुसार शुक्रवारी रात्री काही गुप्त उपाय केल्याने कुंडलीतील शुक्राची स्थिती मजबूत होते आणि नशिबाला कलाटणी मिळते. या उपायामुळे पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. हे उपाय नेमके कोणते हे आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. या उपायामुळे आर्थिक समस्या दूर होते. शास्त्रात नमूद केलेला हा उपाय गुपचूप करायचा आहे. यामुळे तुम्हाला वेळोवेळी आर्थिक लाभ मिळेल. यासाठी संपत्तीची देवी लक्ष्मीची सलग 21 शुक्रवार पूजा करावी. तसेच त्यांना खीर आणि गोड प्रसाद अर्पण करावा. मुलांना पूजा पूर्ण झाल्यावर हा प्रसाद 9 वर्षाखालील मुलींना वाटून द्यावा. त्यानंतर प्रथम आपल्या घरातील ज्येष्ठ महिलेने तो ग्रहण करावा आणि नंतर तो संपूर्ण कुटुंबाने स्वीकारावा. यामुळे केवळ आर्थिक समस्या सुटणार नाहीत तर पैशांच्या प्रवाहाचे नवे मार्ग देखील खुले होतील. सेकंड, पैशांशी संबंधित सर्व त्रास दूर होतील हा उपाय केल्यास. दुसरा गुप्त उपाय म्हणजे शुक्रवारी संपूर्ण घर स्वच्छ करा. तसेच तुम्हाला या दिवशी उपवास करावा लागेल. या दिवशी लक्ष्मीची पूजा करावी. मंदिरात जाऊन 11 कमळाची फुलं अर्पण करा आणि 9 वाती तुपाचा दिवा लावा. या दिवशी तुम्ही पांढरे वस्त्र देखील दान करू शकता. वाहत्या पाण्यात 2 मोती सोडा. या उपायाने व्यक्तीच्या पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. करिअरमध्ये प्रगतीसाठी शुक्रवारी स्टीलचे कुलूप खरेदी करा. मग रात्री झोपण्यापूर्वी ते आपल्याजवळ ठेवा. दुसऱ्या दिवशी शनिवारी हे कुलूप मंदिरात ठेवा. हे कुलूप कोणी उघडेल की त्या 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 व्यक्तीच्या नशिबाचे कुलूपही उघडेल. पण लक्षात ठेवा, कुलूप कधीही स्वतः उघडू नये. पैसा जवळ टिकत नाही, कितीही मेहनत केली तरी यश लाभत नाही, स्वतःकडे पाहताना पॉझिटिव्ह वाटत नाही, असे जर तुमच्यासोबत होत असेल तर तुम्ही तुमच्या कुंडलीतील शुक्र कसा आहे हे पाहून घ्या. कारण शुक्र जर उच्चस्थानी असेल तर त्या तुम्हाला या समस्या कधी जाणवणारच नाही. पैसे जवळ टिकावे असे वाटत असेल, चार चौघांमध्ये आपण उठून दिसावे वाटत असेल, आपली जीवनशैली उच्च असावी असेही वाटत असेल तर फार विचार करू नका. केवळ तुमचा शुक्र मजबूत करण्यासाठी हे काही उपाय करा आणि काही दिवसातच फरक बघा. शुक्र ग्रह जर तुमचा मजबूत असेल तर तुम्हाला आयुष्यात यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही, कारण शुक्र हा ग्रह तुम्हाला पैसे देतो. ऐशोआराम तर उच्च शैली आणि अपार सौंदर्य केवळ शुक्राच्या कृपेने तुम्हाला मिळू शकतो. त्यामुळे तुमच्या कुंडलीत तर शुक्र असेल तर तुम्हाला त्यासाठी काय करावे लागेल? शुक्र मजबूत केल्याने तुमची आर्थिक स्थिती देखील सुधारते. त्यामुळे तुमचे राहणीमान, जीवनशैली आपोआप चांगली होते, आत्मविश्वास वाढू लागतो. या सर्व गोष्टी जर तुम्हाला हव्या असतील तर शुक्राचे उपाय आजपासूनच करा. तुम्हाला काही काळातच फरक जाणवू लागेल. शुक्र मजबूत करा. शुक्रवारचे व्रत करा. शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारचे व्रत करणे महत्त्वाचे मानले जाते. या व्रतामध्ये तुम्ही देवी लक्ष्मीची कृपा करू शकता. पूजा करा. ठराविक शुक्रवारचा संकल्प घेऊन घरामध्ये संध्याकाळच्या वेळी वैभव लक्ष्मीचे व्रत केले जातात. विधीनुसार देवी लक्ष्मीची पूजा करून संकल्पाच्या शेवटच्या शुक्रवारी उद्यापन केले जाते. यावेळी देवीला खीरचा नैवेद्य, गुलाबाचे फुल अर्पण करतात. तसेच घरात लहान मुले आणि सुवासिनी महिलांना प्रसाद दिला जातो. यामुळे तुमचा शुक्र तर मजबूत होतोच, शिवाय देवी लक्ष्मीची कृपा देखील आपल्यावर राहते. विशिष्ट रंग वापरणे. रंग हे भावनांचे प्रतीक आहे. आपल्या भावना प्रत्येक रंगातून दिसून येतात, त्यामुळे रंगांना विशेष महत्त्व असते. शुक्र ग्रहाचा रंग असतो पांढरा, पिवळा, गुलाबी आणि फिकट निळा. या रंगाचे कपडे जर घातले तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी होण्यास सुरुवात होईल. आल्याचे कारण म्हणजे हे रंग वापरल्याने तुमच्यावर शुक्राची कृपा होईल. सौंदर्य प्रसाधने वापरणे. शुक्र हा ग्रह सौंदर्याशी जोडलेला असतो, त्यामुळे शुक्र जर मजबूत हवा असेल तर तुम्हाला नीटनेटके.